नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण चाललोय वरळीला वेताळ देवाच्या दर्शनाला. आता आपण लवकर निघालोय सकाळी 7 वाजता आणि आमचा चंपू व्हिडिओ सुरू व्हायच्या अगोदरच बोलतोय बाय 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 बाय. आता आपण जाऊ लवकरात लवकर ठाणा स्टेशनला, तिथून मग जाऊ दादरला उतरू, तिथून जाऊ आपण वरळीला सरळ. आमचा चंपू अजून पण बायच बोलतोय, बायच बोलतोय. चला तर भेटूया ठाणा स्टेशनला, मार्गस्थ होऊया. चला, कुठे चालला तू?
आजीकडे.
काय करायला?
बेबी बघायला.
ठीक आहे. चंपू बोलतोय आम्ही चाललो आजीकडे बेबी बघायला. आम्ही चाललोय देवळात आणि त्याच्यानंतर जाणार आहोत आम्ही समुद्रावर. आता चंपूला आम्ही 2 वेफरचे पाकिटं घेतले टाइमपास ट्रेनमध्ये. चला, आपण आलो ठाणा स्टेशनला. खेळाडू पळत आहे, गाडी लागली आहे तर पळा पळा पटापट पळा, गाडी फास्ट ट्रेन लागली आहे, जावा. आपला ठाणे परिसर नवीन रूपात येईलच लवकर. आताच गाडी आलेली आहे.
12127 down.
फक्त इंजिन गेलेलं आहे. आता आपण पोचलो आहोत वरळी डेपोला. शेवटचा स्टॉप आहे, दादरवरून बस सुटते ते वरळी डेपो. तिथूनच आपण असं पुढे जाऊ आता देवळात. चला मग आता भेटूया डायरेक्ट देवळात, समुद्राच्या काठी. हा आहे Vandre sea link, Worli sea link. Direct Worli वरून निघतो तो डायरेक्ट बांद्र्याला पोचतो. समुद्राला भरती येतेच आहे आता. एकदम एकदम म्हणजे एकदम सुंदर असं ठिकाण. मस्त असं ठिकाण बघा काय सुंदर आहे. आपण देवळात पोचतोय, त्याच्या अगोदर हा बाजूचा परिसर बघा तुम्ही. अह मस्त.
देवळात पोहोचलोय आपण. आमच्या माणसाने एवढा मोठा टिक्का लावला की त्याने, बाबू इकडे बघ, तुझा चेहरा दाखव, चेहरा दाखव तुझा.
होडीत बस.
एवढा टिक्का मोठा लावला की पूर्ण गुलाबी गुलाबी झालाय तो.
होडीत बस ते बघ. बस.
आतमध्ये आपल्याला कॅमेरा न्यायला बंदी असते म्हणून आपण बाहेरूनच शूटिंग काढू शकतो. आमचा माणूस होडीत बसलाय. <laughs> आणि ते इकडे बघ, इकडे बघ. आणि कपाळाला बघा किती काय काय गुलाल लावलाय. <laughs> चंपू शूटिंग काढतायत ते पण त्यांचा रील बनवायला. इथे भरपूर म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात मासेमारी केली जाते, खूप म्हणजे खूपच प्रमाणात. आता आपण आहोत किल्ल्यावरती, वेताळ देवाच्या मंदिरातच बाजूलाच एकदम हा खूप इतिहासकालीन किल्ला आहे.
पडशील हे ना खरंच. थांब, काय हातात? इकडे बघ.
खूप जुना कालीन किल्ला आहे, एकदम मस्त.
नाच.
आमचा अर्णव मजा घेतोय या किल्ल्यावरती नाचतोय.
असं नको टाकू. ए, गप.
किल्ल्यावरून समुद्र खूप म्हणजे खूप सुरेखच दिसतोय बघा. आणि भला मोठा सिलिंग. आता सध्या तर ओटी आहे, लाटा जोरजोरात येत आहेत, पण ओटी असल्यामुळे पाणी काय आपल्याला जवळ लागणार नाही. हा भला मोठा सिलिंग. हा हा बघा, आत्ताच वरती जाळ टाकून मासे आलेले आहेत. आता ते काढतायत जाळ्यातून मासे. बघा किती मासे आहेत. इकडे पण खूप म्हणजे खूप आत्ताच जाळं वर खेचून आलेले आहेत बोटीतून, मासे काढतायत. बघा तुम्हीच बघा किती जवळ मासेमारी केली जाते इथून. सर्व होड्या इथे आलेल्या आहेत, इथूनच मासेमारी करून विकले जातात. इथूनच मच्छी, वरळी कोळीवाड्यातून मच्छी इथे खूप स्वस्त प्रमाणात विकली जाते.
वेताळ देवाच्या पायापुढं आम्ही आत्ताच निघालो. बाजूचा समुद्र किनारा पण बघितला. खूप म्हणजे खूप मजा आली. अर्णवने तर तोंडाला एवढा भस्म लावलाय की होळीच खेळून मोकळा झालाय तो.
अर्णव, चल लवकर.
चला तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. बाय.